इथे उपस्थित लांबोटीच्या सर्व नागरिकांना माझा रामराम नमस्कार. मी सुजात आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीकडनं आपल्या सर्वांच्या भेट घ्यायला आलो. आम्ही आपल्या सर्वांच्या इथे फक्त आणि फक्त आपल्या सर्वांची मदत करायला आलो. मी आपल्याला एकच छोटी गोष्ट सांगू इच्छितो की आम्ही एक नवीन छोटासा पक्ष जो सत्तेत नाहीये, पण त्यांनी नागरिकांची मदत करणं, शेतकऱ्यांची मदत करणं, कष्टकऱ्यांची मदत करणं या उद्दिष्टाने आम्ही हा पक्ष स्थापन केला आहे. तेच काम आम्ही करत राहू आणि त्याच्यासाठीच आम्ही इथे आलो. इथे वंचित बहुजन आघाडीची लांबोटीची टीम कोण कोण आहे, तालुक्याची टीम कोण कोण आहे, हात वर करून दाखवा. आता आपल्या सर्वांचं एक काम आहे, ताबडतोब इकडे बसून जितक्या जितक्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसले त्यांची एक वेगळी यादी करा. ज्यांची जनावरं वाहून गेली, ज्यांचं शेतमालाचं नुकसान झालं त्यांची वेगळी यादी करा आणि ज्यांची जमीन आणि ज्यांची शेती पाण्याखाली पुराखाली त्याची वेगळी यादी करा. त्याचबरोबर ह्या तीन याद्या केल्या की ते एकदा कंपाईल झाल्या की आपल्याला अख्ख्या सोलापूर जिल्ह्याचं संकलित करू आणि मग आपण कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना माहिती देऊ. आपलं मागणी हीच असणार आहे की ज्यांची ज्यांची जनावरं वाहून गेले त्यांना त्याचा भाव मिळाला पाहिजे. सरकारने दिलेला भाव नाही तर त्याचा जो मार्केटचा दर आहे तोच मिळाला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या जमिनीला जो सरकारने रेट सांगितला आहे तो रेट अतिशय कमी आहे आणि जो आपल्याला मोबदला इकडची सरकार देणार होती तो अपमानास्पद आहे, अशी एक गोष्ट समोर येते. आपण इतर दुसऱ्या राज्यांची गोष्ट बघितली म्हणजे पंजाबची जर गोष्ट बघितली तर हेक्टराला ऐंशी हजार हा दर पूरग्रस्तांना देण्यात येत आहे आणि आपली मागणी सुद्धा ही आहे की कोणताही अपमानास्पद आकडा नाही, तर इकडे शेतकऱ्यांचा सन्मान होईल आणि त्यांच्या नुकसानाला योग्य भरपाई मिळेल असा एक नुकसान भरपाई इकडच्या सरकारकडनं केली पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला फक्त आपलं थोडंसं सहकार्य हवं. आमची वंचित बहुजन आघाडीची टीम आपल्यापर्यंत येईल. आपलं काय काय नुकसान झालंय, घरामध्ये पाणी शिरलंय, शेत पाण्याखाली आहे, काय काय गोष्टी वाहून गेल्या, हे फक्त ह्यांना माहिती पोचवा आणि आपल्या सर्वांचा आवाज बनून आम्ही सर्व सरकारकडनं मोबदला आणि नुकसान भरपाई आणण्याची जबाबदारी घेतो. एवढं म्हणून मी थांबतो. धन्यवाद.